तर आज मी गव्हाचं चिरोटं करायला घेतले. तुम्ही चिरोटं मैद्याचं खाल्लं असतील, पण मी गव्हाचं चिरोट ट्राय करायला लागल्या, कसं होते बघायला. तर आता हे सगळं मी तयार करून ठेवले, डायरेक्ट तुम्हाला दाखवते. आणि इकडं तेल पण तापत ठेवलेलं आहे. आता मला बघायचं होतं गव्हाचे चिरोटं कसं होतील तयार, त्यामुळं मी आता ट्राय करायला लागलेले. तर तुमच्यासमोर रिझल्ट आहे, तुम्ही बघू शकताय कसं तयार होत आहे हे. तर ह्याला जाळी पडते, पण मैद्याचं चिरोट असं तसं लागणार नाही, हे जरा वेगळं लागेल, पण चांगलं आहे ना आपल्या तब्येतीसाठी. त्यामुळं मग म्हटलं करावं, पोरांना पण खायला होतंय. तर हे चांगलं फुगलं आहे बघा आणि ह्याला जाळी पण पडली आहे. आता मी काय करणार आहे माहिती आहे का, इकडं पाक करून ठेवला आहे. अगो बाई, ह्याची साखर झाली वाटतं सगळी. थांबा, आता हे मला परत करायला लागणार आहे पाक. आता ह्याची सगळी साखर होऊन बसले, मला काही पाक करायला येत नाही बरं का, त्यामुळे मला चुकलंय. तर आता हे बघू होतंय का, नाही झालं तर मग सगळं बिघडणारच आहे. आता इकडं मी पाक परत करायला ठेवला, थोडंसं पाणी घातलं आणि पाक तयार केला. तर तुम्हाला दाखवते पाक तयार झाला आहे का. तर आता डिकळी होते तयार, पण थोडा अजून करायला लागणार आहे तयार. आता इकडं माझं तळून पण व्हायला लागले, थोडंसं राहिलेलं आहे. हे फक्त ट्राय करून बघते मी म्हणून थोडंसं केलं आहे. आता इथं माझं गव्हाचं चिरटं सगळं तयार आहेत आणि तुमच्यासाठी मी एक फोडून दाखवणार आहे. तर हे दाखवते, तर बघू शकताय किती क्रिस्पी झाला आहे आणि एकदम असा कुरकुरीत झाला आहे. तर याची रेसिपी मी लवकरच शेअर करणार आहे तुमच्याबरोबर सगळ्यांबरोबर. तर आता आपण हे पाकात टाकूया आणि पाकातनं ह्याला लगेच बाहेर काढायचं आहे. तर आता मी अजून टाकते एक दोन. आणि काय करायचं माहिती आहे का, आपल्याला हे असं उचलून पाकातल्या चिरूट आहेत म्हणून हे बाहेर काढून ठेवायचं आहे लगेच, नाही तर सगळा पाक ह्यात जाऊन बसेल, मग बाकीच्या चिरुटांना पाक राहणार नाही. तर याच पद्धतीनं सगळं चिरुटी तुम्ही करून घ्या जर करणार असला तर. रेसिपी लवकरच मी तुम्हाला सांगते. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.